तर नमस्कार, मीच आहे प्रथमेश आणि तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो JOBS आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, बऱ्याच दिवसांच्या अडचणीनंतर आज आपण चॅनलला फायनली सुरुवात करत आहोत. आजपासून दररोज रेग्युलर बेसिसवरती रोज सकाळी तुमच्यासाठी अकरा वाजता एका नवीन जॉबची जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला थेट बघूया आजची जाहिरात काय असणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाकडून भूमी अभिलेख विभाग यांच्याकडून एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या जाहिरातीबद्दल आज सविस्तर माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. तर मित्रांनो, याबद्दल पद जे असणार आहे ते इथे बघा, पदाबद्दल सविस्तर माहिती दिली आहे. पदाचे नाव असणार आहे भूकर मापक. या पदासाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पगार जो तुम्हाला यामध्ये असणार आहे एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे इतकी तुमची सॅलरी राहणार आहे. टोटलच्या जागा असणार आहेत, नंबर ऑफ वॅकन्सी टोटल ह्या नऊशे प्लस ह्या जागा तुम्हाला यामध्ये असणार आहेत. त्यामुळे ही एक चांगली संधी असणार आहे. जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. त्याचबरोबर विविध विभागांमध्ये याची भरती असणार आहे. इथे बघा, पुणे प्रदेश, पुणे विभागामध्ये टोटलच्या जागा असणार आहे मित्रांनो, त्या असणार आहेत त्र्याऐंशी, एटी थ्री जागा या पुणे विभागासाठी असणार आहे. त्याचबरोबर कॅटेगरी वाईज पदांचे विश्लेषणसुद्धा त्यांनी इथे मेन्शन केले आहे, ते तुम्ही सविस्तर या पी डी एफमध्ये बघू शकता. ही जी पी डी एफ असणार आहे मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. टेलिग्राम चॅनलवरून आपली पी डी एफ डाउनलोड करा. पी डी एफ डाउनलोड केल्यानंतर एकदा पी डी एफ सविस्तर वाचा. जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, दुसरं जे विभाग असणार आहे ते असणार आहे कोकण प्रदेश मुंबई. मुंबई विभागामध्ये टोटलच्या जागा असणार आहे त्या दोनशे एकोणसाठ जागा या टोटल असणार आहेत. मॅक्सिमम जागा या मुंबई विभागामध्ये असणार आहे. त्याचबरोबर कॅटेगरी वाईज पदांचे विश्लेषण प्रोव्हाइड केलेले आहे, ते तुम्ही सविस्तर या पी डी एफमध्ये बघून घ्या. त्यानंतर मित्रांनो, तिसरं जे विभाग असणार आहे ते असणार आहे नाशिक प्रदेश, नाशिक विभाग. यामध्ये टोटलच्या जागा असणार आहे ते असणार आहे एकशे चोवीस या टोटल जागा असणार आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर या विभागामधून टोटलच्या जागा असणार आहे त्या दोनशे दहा टोटल जागा यामध्ये असणार आहेत. त्यानंतर इथे बघा अमरावती विभाग, या अमरावती विभागामधून टोटलच्या जागा असणार आहे एकशे सतरा या टोटल जागा इथे असणार आहेत. त्यानंतर नागपूर, नागपूर प्रदेशामध्ये टोटलच्या जागा असणार आहे ते असणार आहे एकशे दहा. अशा टोटल मित्रांनो नऊशे प्लस जागा तुम्हाला यामध्ये असणार आहेत. त्यानंतर यामध्ये तुमचे शैक्षणिक अर्हता म्हणजेच यामध्ये पात्रता काय लागणार आहे ते आता आपण बघून घेऊया. मित्रांनो, इथे बघा पदाचे नाव मेन्शन केलेले आहे. पद जे असणार आहे गट डचं पद असणार आहे भूकर मापक. त्यासाठी अनुभव बघा किंवा शैक्षणिक अर्हता बघा. मान्यता प्राप्त अभियांत्रिकी महाविद्यालयातील किंवा मान्यताप्राप्त संस्थेकडील स्थापत्य अभियांत्रिकी पदविका, म्हणजे तुमच्याकडे डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग जर तुमचा झाला असेल तर तुम्ही यासाठी नक्कीच अर्ज करू शकता. त्याचबरोबर इथे बघा, किंवा ते नस ते नसेल तर माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण केल्यावर मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे दोन वर्षाचे सर्वेक्षक व्यवसायाचे प्रमाणपत्र जर तुमच्याकडे असेल तर सुद्धा तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला इथे मराठी आणि इंग्लिश याचा टायपिंग स्पीडचं सर्टिफिकेटसुद्धा लागणार आहे. मात्र मित्रांनो, हे जे टायपिंग स्पीडचं सर्टिफिकेट असणार आहे हे तुम्हाला जॉईनिंग झाल्यानंतर म्हणजे तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर तुम्ही दोन वर्षामध्ये टायपिंग स्पीडचं सर्टिफिकेट सबमिट करू शकता. म्हणजे मेन जे असणार आहे तुम्हाला शैक्षणिक पात्रता ते हेच लागणार आहे. डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग जर तुमचा झाला असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर वयोमर्यादा बघा, यासाठी वयोमर्यादा बघा कमीत कमी अठरा जास्तीत जास्त अडतीस वर्ष ही वयोमर्यादा यामध्ये राहणार आहे. ही जी वयोमर्यादा असणार आहे ही ओपन कॅटेगरीसाठी असणार आहे. इतर ज्या काही कॅटेगरी आहे त्यांना एज रिलॅक्सेशन दिले जाणार आहे, ते आपण पुढे बघूया. इथे बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचा मान्यता दिलेल्या मागासवर्गीय प्रवर्गात जे काही विद्यार्थी मोडतात त्यांच्यासाठी पाच वर्षाची सूट यामध्ये असणार आहे. त्याचबरोबर प्रकल्पग्रस्त यांच्यासाठी जास्तीत जास्त पंचेचाळीस वर्ष असणारे एज रिलॅक्सेशन, दिव्यांगांसाठी जास्तीत जास्त पंचेचाळीस एज रिलॅक्सेशन यामध्ये असणार आहे. अशा प्रकारे सर्व एज रिलॅक्सेशनबद्दल माहिती त्यांनी इथे प्रोव्हाइड केली आहे. यामध्ये तुमचं सिलेक्शन कशा प्रकारे असणार आहे इथे बघा, तुमची एक ऑनलाईन परीक्षा होणार आहे, सी बी टी म्हणजेच कम्प्युटर बेस्ड टेस्ट तुमची यामध्ये होणार आहे. त्यामध्ये परीक्षेच्या स्वरूपामध्ये तुम्हाला टोटल जे असणार आहे एकशे वीस मिनिटांचा कालावधी असणार आहे. दोनशे मार्कांची ही एक्झाम होणार आहे तुमची. शंभर प्रश्न तुम्हाला यामध्ये विचारले जाणार आहे, त्या बेसिसवरती तुमचं सिलेक्शन यामध्ये असणार आहे. त्याचबरोबर यासाठी परीक्षेची तुम्हाला फी किती असणार आहे इथे बघा, परीक्षा शुल्क ओपन कॅटेगरीसाठी तुम्हाला हजार रुपये ही परीक्षाची फी असणार आहे. मागासवर्गीय प्रवर्गासाठी नऊशे रुपये ही परीक्षेची फी असणार आहे. त्यानंतर यासाठी अर्ज कुठे करायचा, अर्ज हा मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्जाची जी वेबसाईट असणार आहे ती आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो, तिथे जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने यासाठी अर्ज करू शकता. इथे बघा, ही जी असणार आहे अर्जाची ऑफिशियल वेबसाईट असणार आहे, या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये असणारच आहे. त्यानंतर आता यासाठी काही महत्त्वाच्या त्या डेट्स असणार आहे, महत्त्वाच्या तारखा असणार आहे, त्या आपण डिटेलमध्ये समजून घेऊया. तेथे बघा, ऑनलाईन अर्ज करण्याचा जे काही कालावधी असणार आहे मित्रांनो, एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून अर्जाला सुरुवात झाली आहे. शेवटची जी तारीख असणार आहे ते चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस असणार आहे. या तारखेच्या तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. त्याचबरोबर अर्जाची फी असणार आहे ती सुद्धा तुम्हाला चोवीस दहा दोन हजार पंचवीसच्या आत सबमिट करायची आहे. त्याचबरोबर परीक्षेचा प्रस्तावना दिनांक ते सुद्धा इथे त्यांनी मेन्शन केले आहे. तेरा व चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला परीक्षेचा प्रस्तावित दिनांक तुम्हाला इथे सांगितला जाणार आहे. तर अशा प्रकारे ही जाहिरात आज आपण डिटेलमध्ये बघितली आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपण चॅनलला नवीन सुरुवात केली आहे आणि चॅनलचं नावसुद्धा नवीन ठेवलं आहे, JOBS आणि बरंच काही हे आपल्या चॅनलचं नाव असणार आहे, JOBS आणि बरंच काही. यामध्ये तुम्हाला मित्रांनो गव्हर्नमेंटचे जे काही सर्व स्कीम्स असणार आहे, गव्हर्नमेंटच्या ज्या काही योजना असणार आहे त्या तुम्हाला सांगितल्या जाणार आहे. त्याचबरोबर गव्हर्नमेंटचे जे काही तुम्हाला डॉक्युमेंट्स असणार आहे, गव्हर्नमेंटचे जे काही कागदपत्रे असणार आहे त्याबद्दलसुद्धा सविस्तर माहिती यामध्ये तुम्हाला सांगितली जाणार आहे. आणि डेली रोज सकाळी अकरा वाजता तुमच्यासाठी जॉबची एका माहिती, गव्हर्नमेंटच्या जॉबची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. अशा प्रकारे सर्व सविस्तर माहिती एकाच यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर या जाहिरातीबद्दल तुम्हाला कसल्याही प्रकारचा डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.